नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक खूप महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे. सरकारने लाडक्या बहीण योजनेमध्ये खूप असे बदल केलेले आहेत. तर या बदलामध्ये कोणकोणत्या महिला अपात्र होणार आहेत ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणूक महायुतीला यश संपादन करून देण्यात लाडकी बहीण योजना हा फॅक्टर गेम चेंजर ठरल्याचे दिसून आले आहे. महायुतीतील प्रचंड असे यश मिळाले आहे. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली होती. त्यानुसार पात्र महिलांना महिना 1500 रुपये मिळाले होते. निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना 5 हप्ते मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी या योजनेमध्ये आता 1500 ऐवजी 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये असे <clears throat> मिळणार असे आश्वासन दिले होते. मात्र आता शासनाने योजनेचे पूर्ण निकष लागू केले आहेत. या योजनेमध्ये बदल केले आहेत, त्यामुळे अपात्र महिलांना 6वा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, लक्ष ठेवा, लक्षात असू द्या, अपात्र महिलांना आता 6वा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर 1 कोटी 12 लाख महिलांनी नोंदणी केली होती. त्यातील 1 कोटी 6 लाख महिला पात्र ठरल्या आहेत. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवत आहेत त्यांनीही या योजनेसाठी अर्ज दाखल केले होते. मात्र आता सदर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे बोलले जाते. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या महिलांना संजय गांधी निराधारचे काही पैसे मिळत होते अशा महिलांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केले होते आणि त्यांना पैसे मिळाले पण होते. पण ते आता पैसे तुमच्याकडून वसूल करून घेणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला नोटीस पण येऊ शकतात. तर ही माहिती तुम्ही लक्षात राहू द्या. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असेल तर सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि आपल्या कुटुंबामध्ये जर एक अविवाहित महिला असेल मुलगी, तर त्या एकाच मुलीला पैसे मिळणार आहेत. 2 मुले असतील तर तुम्ही दोन्हीचे अर्ज करू शकणार नाहीत आणि केले असतील तर त्यामधील एक अर्ज हा तुमचा कॅन्सल होणार आहे. मात्र काही एकत्रित कुटुंबामध्ये 21 वर्षे पूर्ण झालेल्या 2-3 अविवाहित मुलींनी अर्ज केला आहे. यापुढे सदर युवतींना याचा लाभ मिळणार नाही. आता काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांनी अर्ज करू नये असे मात्र तरीही काही महिलांनी अर्ज दाखल केले होते. आता त्यांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. आता घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. ज्याच्याकडे चारचाकी वाहन नोंद आहे अशा महिलांनाही आता योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, कार वगैरे, तर अशा महिलांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. आयकर भरणाऱ्या महिलांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. शासनाच्या कोणत्याही विभागामार्फत कोणत्याही योजनेमार्फत जर तुम्हाला 1,500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर त्या महिलांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. सर्व अर्जाची आता फेर पडताळणी केली जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आता double door fridge, washing machine, sport bike, चारचाकी वाहन दिसून आल्यास सदर योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्या लाडक्या बहिणींना पण शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.